अमरावती येथे वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेल्या पोलीस अधिकारी व अंमलदार यांचा विशेष सत्कार. पोलीस आयुक्तालय अमरावती शहर आस्थापनेवरील नियत वयोमानानुसार दिनांक 31 डिसेंबर रोजी गजानन इंगळे पोलीस उपनिरीक्षक नियंत्रण कक्ष, श्री प्रेमदास मोठोड सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक डॉग युनिट, श्रीमती रेखा निरगुळे महिला पोलीस हवालदार कोतवाली पोलीस ठाणे यांचा निरोप समारंभ कार्यक्रम दिनांक 31 डिसेंबर रोजी पोलीस आयुक्त कार्यालयाच्या मीटिंग हॉल येथे आयोजित करण्यात आला. माननीय पोलीस आयुक्त श्री राकेश ओला यांच्या हस्ते माननीय पोलीस महासंचालक यांचे शुभेच्छापत्र व स्मृतिचिन्ह, शाल, श्रीफळ, सेवानिवृत्ती प्रमाणपत्र, सेवानिवृत्ती अंमलदार यांच्या पत्नी साडी व कुंडीतील रोपटे देऊन कौटुंबिक वातावरणात सत्कार करण्यात आला. सेवानिवृत्त पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्या अनुभवाचा लाभ भविष्यातही पोलीस विभागास मिळत राहणार अशी अपेक्षा व्यक्त करून त्यांचे पुढील भविष्यात सदृढ आरोग्याकरिता कुटुंब प्रमुख या नात्याने माननीय पोलीस आयुक्तांनी शुभेच्छा दिल्या व निवृत्तीनंतर मिळणाऱ्या पैशांची गुंतवणुकीपूर्वी विश्वासार्हता तपासूनच नियोजन करावे, तसेच सेवानिवृत्ती काळात त्यांचे शासकीय सुविधेबाबत काही अडचण आल्यास संपर्क करण्याबाबत सूचित केले. सदर कार्यक्रमाकरिता श्री श्याम घुगे पोलीस उपायुक्त परिमंडळ 2, श्री गणेश शिंदे पोलीस उपायुक्त परिमंडळ 1, श्री रमेश धुमाळ पोलीस उपायुक्त मुख्यालय, तसेच प्रशासकीय अधिकारी श्रीमती सविता ठेवले व सेवानिवृत्त झालेले पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे कुटुंबीय तसेच अधिकारी व अंमलदार उपस्थित होते. अमरावती येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.